भारतीय जनता पार्टी दिवा शहराच्यावतीने आंतरराष्ट्रीय योगा दिन येथील अवधूत हॉल येथे उत्साहात साजरा करण्यात आला. 2014मध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्राच्या आमसभेत योग दिनाचा प्रस्ताव मांडला. त्यानंतर हा प्रस्ताव स्वीकारण्यात आला आणि योग दिनासाठी 21 जून ही तारीख निवडण्यात आली. तेव्हापासून आजतागायत हा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे.
21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरात ओळखला जातो. योग हा प्राचीन काळापासून आलेला आहे, पण त्याचा खऱ्या अर्थाने संपूर्ण जगाला योगाची माहिती करून दिली असेल तर ते भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी. तर आजचा जो योग शिबिर होता, भारतीय जनता पार्टी दिवा आणि अंबिका योग निकेतनच्या यांच्या संयुक्त विद्यमाने आज अवधूत हॉल येथे आयोजित केला होता. तर त्याची दिव्याच्या लोकांना आणि भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना योग्य ती माहिती देणारे अंबिका योग निकेतनचे भगवान भगत, राजेंद्र सिंग, श्रीकांत मडवी यांच्या माध्यमातून लोकांना योगाची व्यवस्थित माहिती करून दिली. आपल्या जीवनात योगाचं काय महत्त्व आहे, आपल्या धगधगत्या जीवनामध्ये आपल्याला 24 तासामध्ये कमीत कमी अर्धा ते पाऊण तास प्रत्येक माणसाने योग हा केलाच पाहिजे. भारतामध्ये मधुमेह म्हणजे डायबिटीस आणि ब्लड प्रेशरचे प्रमाण आणि हृदयविकाराचे प्रमाण अत्यंत फास्ट वाढत चाललेले आहे. आजची जी जीवनशैली आहे, फास्ट फूड आणि हे खाण्याने ते आपल्या जीवनावर खूप अपायकारक असे परिणाम होत असतात आणि योगाच्या माध्यमातून त्यांना आपण कसं दूर ठेवता येईल, डायबिटीस असू दे, ब्लड प्रेशर असू द्या किंवा तुमच्या हृदयविकाराचे रोग असू द्या, त्यांना कसं दूर ठेवता येईल याच्यासाठी व्यवस्थित आज माहिती देण्यात आली. ह्या कार्यक्रमासाठी सहसंयोजक राजेंद्र सिंग आणि संयोजक आपले चाचा अमरनाथ गुप्ता यांनी विशेष महत्त्व दिलं आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आज आमचे युवा मंडळाचे अध्यक्ष सचिन भोईर आणि सरचिटणीस समीर चव्हाण आणि महिला अध्यक्ष सपना भगत यांनी विशेष प्रयत्न केलेले आणि त्यांच्या माध्यमातून हे कार्यक्रम यशस्वी झाले.